नमस्कार, मी amol joshi. सुरुवात करूया आजच्या स्पेशल रिपोर्टला. शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईकांनी राज आणि उद्धव ठाकरेंवर टीकास्त्र डागलंय, पण यावेळी ते जाहीरपणे बोललेले नाहीत, तर त्यांनी ठाकरेंच्या मेळाव्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एक भावनिक पत्र लिहिलं आणि त्या पत्रातून त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी सरनाईकांनी ठाकरे बंधूंना रोखठोक प्रश्नही विचारले. पाहूया हा special report.
मराठीसाठी एकत्र आले, मग वेगळे का झाले होते? raj thackeray बसले बडव्यांच्या कडेवर. प्रताप सरनाईकांचं शिंदेंना भावनिक पत्र. सरकारनं त्रिभाषा सूत्र रद्द केल्यानंतर राज आणि उद्धव ठाकरेंचा विजयी मेळावा शनिवारी मुंबईच्या वरळी डोममध्ये पार पडला. तब्बल 2 दशकानंतर हे ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले. अवघ्या maharashtra नं हे दृश्य पाहिलं. याच मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका केली. त्यांच्या याच टीकेला उत्तर देताना शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी एकनाथ शिंदेंना एक भावनिक पत्र लिहिलं.
pratap sarnaik यांनी eknath shinde यांना लिहिलेल्या या पत्रात ठाकरेंचं सुरू असलेलं राजकारण हे स्वार्थी असल्याचं म्हटलंय. आगामी मुंबई महापालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाषेचं राजकारण केलं जात आहे आणि हे करणाऱ्या ठाकरेंची शिवसेना आणि मनसेनंच मराठीचं सर्वाधिक नुकसान केलंय असा आरोप सरनाईक यांनी केलाय.
सरनाईकांनी 3 पानांचं भलं मोठं पत्र लिहून आपल्या भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला, पण याच वेळी त्यांनी दोन्ही ठाकरे बंधूंवर निशाणा साधला.
बाकी सगळ्या युत्या आघाड्या सगळ्या कुठच्याही गोष्टी होत राहतील. maharashtra, मराठी, मराठी माणूस, मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होणार नाही. याच्या पुढे देखील तुम्ही सर्वांनी सावध असणं पण गरजेचं आहे आणि सतर्क असणं पण तेवढंच गरजेचं आहे. पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील, काय काय गोष्टी होतील कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि maharashtra मध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा, अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो. आणि
मराठीसाठी एकत्र आलो असं ठाकरे म्हणाले, मग वेगळेच का झाले होते असा टोला सरनाईकांनी आपल्या पत्रातून लगावला. raj thackeray बडव्यांच्या नावानं छाती बडवून शिवसेनेतून बाहेर पडले होते, मग आता त्याच बडव्यांच्या कडेवर ते बसल्याचा घणाघात सरनाईकांनी केला.
2006 साली raj thackeray हे शिवसेनेतून बाहेर पडले, पण नवा पक्ष स्थापन करूनही राज यांच्या मनसेला अपेक्षित असं यश मिळालं नाही. त्यांच्या भाषणाला टाळ्या पडतात पण मतं मिळत नाहीत अशी टीका pratap sarnaik यांनी केली आहे आणि म्हणूनच raj thackeray हे बडव्यांना शरण गेले का असा सवाल सरनाईक यांनी उपस्थित केला आहे.
राज आणि उद्धव यांच्यावर टीका करताना मराठीसाठी या दोघांनी काय केलं असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. मराठी माणूस मुंबईतून हद्दपार होताना यांनी डोळे बंद केले होते का? मुंबईत सत्ता उपभोगली, पण मुंबईसाठी काय केलं? यांच्या सत्ता काळात किती मराठी तरुणांना व्यावसायिक बनवलं? व्यावसायिक रोजगारासाठी किती लोकांना मार्गदर्शन केलं? किती लोकांच्या आयुष्याला दिशा दिली? सरनाईकांनी राज आणि उद्धव यांचं भाषाप्रेम बेगडी असल्याची उपमा दिली. सरते शेवटी सरनाईकांनी आपल्या पत्रात एकनाथ शिंदेंच्या कार्याची आठवण करून दिली.
शिंदे साहेब, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि कार्य आपणच पुढे नेत आहात. स्वतःच्या तब्येतीची काळजी न करता, जीवाची पर्वा न करता आपण लोकांसाठी काम करत आहात. मी गेल्या 30 वर्षांपासून आपला सहकारी म्हणून आपल्यासोबत काम करत असताना मला आणि प्रत्येक शिवसैनिकाला आपला अभिमान वाटतो. आपले नेतृत्व, कर्तृत्व, आपली काम करण्याची कार्यपद्धती यामुळे आज लाखो लोक आपल्या सोबत आणखी जोडले जात आहेत. आपल्याकडे येण्याचा ओघ सुरू आहे. आपलं कार्य असंच सुरू ठेवा. maharashtra, मराठी माणूस आणि मराठी मन आपल्या सोबत आहे.
ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले, मात्र त्यांचं हे प्रेम मराठी जनांसाठी किंवा मुंबईकरांसाठी नसून ते आगामी महापालिका निवडणुका पाहून एकत्र आल्याचं सरनाईकांनी म्हटलं आणि त्यांनी जनता विकासाच्या राजकारणाला साथ देईल असा विश्वास व्यक्त केला. पण राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यानं आगामी निवडणुकीत महायुतीची डोकेदुखी खरंच वाढली आहे का? आणि त्यामुळेच सरनाईकांना हा पत्रप्रपंच करावा लागला का?
मराठीच्या मुद्द्यावरून eknath shinde यांच्यावर टीका होत असताना तुम्ही एकटे नाहीत, आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत असंच भासवून देण्यासाठी pratap sarnaik यांनी हे खुलं पत्र eknath shinde यांना लिहिलंय. uddhav thackeray आणि raj thackeray एकत्रितरित्या येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये निवडणुकीला सामोरे गेले तर त्याचा सर्वाधिक फटका हा शिंदेंच्या शिवसेनेला बसेल. त्यामुळे अशा काळामध्ये तुम्ही एकटे नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत हे भासवून देण्याचा प्रयत्न pratap sarnaik यांनी या पत्रातून केल्याचं दिसून येतंय. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.